भयमुक्त व नशामुक्त सांगलीसाठी सामाजिक संघटना व मनसेच्या ठिय्या आंदोलनाने प्रशासनाचे लक्ष वेधले अन्यथा नागरिकांना आत्मसंरक्षणासाठी शस्त्र परवाना द्या तानाजी सावंत मनसे जिल्हा प्रमुख दलित नेते उत्तम मोहिते यांच्या घरात घुसून झालेल्या हत्येनंतर सांगलीतील कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे शहरासह जिल्ह्यात नशाखोरीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून अल्पवयीन मुलांमधील गुन्हेगारी ही चिंताजनक पातळीवर पोहोचली आहे सहज उपलब्ध होणाऱ्या नशेच्या गोळ्या तसेच सार की हत्यारे यामुळे जिल्ह्यात गुन्हेगारी बळावली आहे आणि मुलींच्या सुरक्षे प्रश्न अधिक गंभीर बनला असून अवैध धंदे खुलेपणाने सुरू असल्याचा आरोप सामाजिक संघटना सातत्याने करत आहे या सर्व पार्श्वभूमीवर आज सांगली शहराच्या मध्यवर्ती स्टेशन चौकात सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले पोलिसांनी गुन्हेगारीवर तातडीने आळा घालावा कडक पोलिसिंग करावे अशी ठाम मागणी करत आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाचे लक्ष वेधले अन्यथा सर्वसामान्य नागरिकांना आत्मसंरक्षणासाठी हत्यारे बाळगण्याचा परवाना द्यावा अशी कठोर मागणी करण्यात आली आज सांगली शहरासह महापालिका क्षेत्रासह जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे नशेचं प्रमाण वाढलेलं आहे आणि राजरोजपणे गुटखा मटका अवैध धंदे चालू आहेत यामुळे गुन्हेगारीने डोकं काढलेलं आहे दररोज मर्डर होत आहेत छेडछाड होते बलात्कार होते आज महिला रस्त्यावर सुरक्षित नाहीत बाजारात सुरक्षित नाहीत कॉलेजच्या मुली सुरक्षित नाही आहेत आणि सामान्य कार्यकर्ते आमच्यासारख्या लोकांचे पण आता लोकप्रतिनिधींचे पण खून पाडायला लागलेत झुंडसाईनी लोक येऊन मारायला लागलेत घरात घुसून मारायला लागलेत म्हणजे हे सांगलीचं बिहार सा होतंय का सांगलीचं बीड सा होतं आहे का अशी परिस्थिती झालेली आहे परवाच पालकमंत्र्यांनी सांगितलं गेल्या वर्षाचा आकडा पंच्याहत्तरचा आहे तो अजून पूर्ण व्हायचा आहे तर पालकमंत्र्यांना हा का पंचाहत्तरचं पूर्ण करायचं आहे का हा एक सवाल आहे त्यामुळं पालकमंत्री गांभीर गांभीर गंभीर नाही आहेत या विषयात सत्ताधारी गंभीर नाही आहेत पोलीस गंभीर नाही आहेत आमच्या मित्रांनी आता शंभूराजने एक फोटो दाखवला त्यामध्ये ज्या लोकांनी कलगोटीचा मर्डर केला त्याच्या घरी जाऊन किंवा त्याच्याबरोबर त्या, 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 त्या आरोपीच्याबरोबर पालकमंत्र्याचा फोटो दिवाळीतला येतोय म्हणजे ही लाजीरवाणी गोष्ट आहे आणि ह्या शहराला या, शहरा या सामान्य जनतेला नागरिकांना भयमुक्त करायचं असेल जी घाबरलेली जनता आहे तर त्यासाठी कुणीतरी पुढे यायला हवं होतं म्हणून आम्ही सर्वजण एकत्र जमलो आठ दिवसापासून आम्ही हे आंदोलनाची तयारी करतोय आज आमचा हा पहिला टप्पा आहे जर प्रशासन शासन पोलीस नागरिकांची सुरक्षा करू शकत नसतील तर आज आमची प्रमुख मागणी होती की सगळ्या नागरिकांना जे मागेल त्या नागरिकांना शस्त्र परवाना द्या त्याचबरोबर सर्व अवैध धंदे बंद करा गुन्हेगारी मोडीत काढा पोलिसिंग जी काय खरी असते ती दाखवून द्या आणि जनतेला सुरक्षित ठेवा अशी मागणी आत्ताच आमची डी वाय पी साहेबांबरोबर बैठक झाली आमच्या कमिटीची तर त्या ठिकाणी डी वाय पी साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की येणाऱ्या आठ दहा दिवसात तुम्हाला कडक कारवाई झालेली दिसेल तर मी तुम्हाला सांगतो तर ती आम्हाला अपेक्षा आहे परंतु त्यांच्या ह्या आश्वासनावर आम्ही थांबलेलो नाही आहे आमचं टप्प्याटप्प्याने आंदोलन चालू होणार आहे तुमच्या माध्यमातून आम्ही नागरिकांना आवाहन करतो की फक्त घरात गप्प बसू नका ही वेळ तुमच्यावर येऊ शकते तुम्ही या आमच्या मोहिमेमध्ये सामील व्हा आपण सर्वजणांनी मिळून आपल्याला परवाने मागायचे आहेत किंवा मशाल या यात्रा काढायची आहेत मशाल मोर्चा काढायचा यामध्ये सर्व नागरिकांनी सामील होऊन या सांगलीसह सा जिल्ह्यातला मुक्त नशेखोरी मुक्त करावं करायला हवं अशी आमची मागणी आहे